नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विज्ञान प्रदर्शनामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचा सहभाग. विशेष शिक्षकांच्या प्रयत्नाने, सहकार्याने प्रदर्शनात भाग घेऊन जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळविला. दिव्यांग विद्यार्थ्यांनी प्राथमिक गटात नूतन माध्यमिक विद्यालय विराणे या शाळेचे विद्यार्थी प्रज्योत दिनकर अहिरे, यश दुर्गादास अहिरे, महेश शरद गवळी दिव्यांग गटात जिल्हास्तर प्रथम क्रमांक मिळविला असून विद्यार्थ्यांचे राज्यस्तरीय निवड झाली. माननीय प्राचार्य राजेंद्र इदास ठाकरे, पर्यवेक्षक एल डी देसले, संचालक मार्गदर्शक चव्हाण डी बी, विषय वेस्ट मॅनेजमेंट प्रयोग, माननीय गटशिक्षणाधिकारी सो यांनी विशेष शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. राज्यावरपर्यंत मॉडेल जाण्यासाठी प्रयत्नशील विशेष शिक्षक श्री संतोष अहिला भांड, समावेशित विभाग सर्व कर्मचारी दीपली रतन गढरी, विस्ताराधिकारी निकम साहेब यांनी आभार मानले. संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.